नमस्कार, वैद्य परमात्मा ठाकरे. आयुर्वेद ऑप्थॉल्मॉलॉजीचा थोडक्यात डोळ्याच्या संदर्भात एक विचार. चक्षोष तेजोमयम विशेषतः श्लेष्मोतभयम या सूत्राचा अर्थ असा होतो की डोळे हे तेजाने बनलेले आहे. तेज म्हणजे नेमकं काय? शरीरातलं प्राकृत दर्जाचं पित्त जर असेल तर त्याला तेजयुक्त असेल आणि प्राकृत असेल तर त्याला तेज म्हणता येईल. परंतु तिथे कुठेतरी अग्नीमध्ये किंवा पाचन विकृतीमध्ये विकृती होते तेव्हा तेजामध्ये पित्तामध्ये विकृती निश्चितच बघायला मिळतात. एक तर पित्त हे खूप उष्ण गरम व्हायला लागतं. उदाहरणार्थ जळजळ होणे किंवा आंबट करपट ढेकरा येणे किंवा तळहात तळपायची जळजळ होणे, असे जर सामान्य लक्षणं जाणवत असतील तर निश्चितच आपलं पित्त हे विकृत झालेलं असतं. मग जेव्हा पित्त विकृत होतं तेव्हा निश्चितच याचा डोळ्यावर पहिला असर येतो आणि त्याच्यानंतर मग कफ आणि पित्त त्याच्या अनुषंगाने जे दोन दोष आहेत त्याच्यामध्ये विकृती यायला लागतात. श्लेष्मोतो भयम म्हणजे जेव्हा कफ शरीरातला विकृत होतो तेव्हा निश्चितच दृष्टी मांद्य किंवा दृष्टीचे आजार हे उत्पन्न होत असतात. तर आज थोडक्यात मुद्दा असा आहे की जेव्हा काही सुरुवातीचे लक्षण असतात ते दृष्टी मांद्यापर्यंत घेऊन जात असतात. त्याच्यामध्ये पहिले लक्षण म्हणजे डोळ्याच्या पापण्यामध्ये वेदना होणं किंवा पापण्यामध्ये सूज येणं किंवा पापण्या जेव्हा बंद उन्मेष निमेष म्हणजे डोळे बंद किंवा करणे किंवा ओपन करणे, उघडणे, तेव्हा डोळ्यामध्ये असे कोरडेपणा वाटणं किंवा आतमध्ये खडे खुपल्यासारखे लक्षण जाणवणं किंवा रूपदर्शन म्हणजे कोणतीही गोष्ट जर बघायची असेल तर तेव्हा बघण्यास असह्य होणं किंवा असे डोळे पूर्ण बंद करून परत बघण्याची इच्छा करणं, अशी जर लक्षणं असतील तर निश्चितच उद्या डोळ्याचे आजार हे संभवू शकतात. उन्मेष निमेष म्हणजे ही वाताची प्रक्रिया आहे. जेव्हा डोळे बंद करणं किंवा उघड उघडे ठेवणं ही क्रिया वाताच्या अनुषंगाने होते. कुठेही शरीरातलं वात, पित्त, कफ या तिघाचं इम्बॅलन्सिंग झालं तर निश्चितच डोळ्याच्या समस्या नंतर गंभीर स्वरूपाच्या उत्पन्न होऊ शकतात. नमस्कार.